आम्ही गेलतो आज कानिफनाथांच्या दर्शनाला मढीला, पण तिथे गेल्यानंतर नेमकं असं झालं. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका महेश. आज पप्पांनी आदित्याने आम्ही एकदम अचानक प्लॅन करून आम्ही निघलो होतो आता देवदर्शनासाठी. मग आम्ही पोहोचलो शनी शिंगणापूरला. त्याआधी आदित्याचं थोडं ब्रँडचं शूट होतं ते केलं आणि मग आपल्यासोबत त्यांनी फोटो वगैरे काढले. तिथून तर आम्ही डायरेक्ट शनिदेवाला गेलतो. तिथे पोहोचल्यानंतर तर आपले फॅन पण भेटायला चालू झाले. मग सगळ्यात पहिल्यांदा आपण पूजेचं वगैरे सामान घेतलं. पूजेचं सगळं सामान घेऊन आतमध्ये गेल्यानंतर तिथं जे व्हायचं ते वाहिलं. आणि तुम्हाला एक सांगतो, तिथं किती पण जरी गर्दी असली ना तरी माणसांना सगळ्यांचं दर्शन लवकरच पूर्ण होतं. त्यानंतर आम्ही तिथं तेल वगैरे वाहिलं आणि पब्लिक जे लोक येतात चौथऱ्यावर दर्शनासाठी जातात ते योग्य आहे की नाही तुम्हाला काय वाटतं तेवढं कमेंट मध्ये नक्की सांगा. भरपूर भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. त्याच्यानंतर आम्हाला आमचे फॅन पण भेटले, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. शनिदेवाला आलं म्हणजे इथला प्रसाद घ्यावाच लागतो आणि इथला प्रसाद म्हणजे ना माझा डायरेक्ट फेवरेट आहे. ते प्रसाद वगैरे घेऊन झाल्यानंतर आम्ही आता नाश्ता करायला गेलतो, कारण की लय भूक लागली होती. मग काय आम्ही मिसळच ऑर्डर केली, ती पण आपली ऑर्डर लगेच आली. तिथून मग आम्ही वृद्धेश्वर देवस्थानला आलतो. आतमध्ये गेल्यानंतर महादेवांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथं बसल्यानंतर कळाली काकांची पूर्ण टीमच आपली फॅन आहे. मग सगळ्यांसोबत फोटो वगैरे काढले. बाहेर पण आपल्या काही चाहत्यांसोबत फोटो काढले आणि त्यानंतर आपण चाललो होतो डायरेक्ट मायंबाला. मायंबाला मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी वर गेलो. तिथला व्ह्यू पण एवढा भारी होता ना काही मापच नाही. तिथे दर्शन वगैरे घेतल्यानंतर आम्ही डायरेक्ट आता पोहोचलो होतो मढीला. मढीला पोहोचल्यानंतर तर कानिफनाथांचं दर्शन घेतलं आणि त्याचबरोबर आपल्या सगळ्या नवनाथांचं पण दर्शन झालं. पण माणूस किती पण लोड मध्ये जरी असला ना आणि त्याला किती टेन्शन आलं ना, देवाला आलं म्हणजे एकदम चैतन्यच वाटतं बरं का. तिथंच विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये ना खाली खोल अशी गुफा आहे आणि त्या गुफेमध्ये महादेवाचं मंदिर आहे. त्या गुफेत खाली गेल्यानंतर आम्ही महादेवांचं दर्शन वगैरे केलं. त्याच्यानंतर आपले फॅन वगैरे भेटले, त्यांच्यासोबत फोटो काढले. आणि आता संकेत आणि ऋषिकेश म्हणतात चला लवकर आता आपल्याला घरी जायला डायरेक्ट संध्याकाळ होणार आहे. बरं आता व्हिडिओला लाईक करू. हा नाही ना आता शिकणार दीड वर्षाचा आहे आणि बाबा सकाळी फुलं तोडतो देवाला न्यायला, तो पण त्यांना मदत करीत होता. तर कसं मुलगा आहे ना I T मध्ये जॉबला आहे आणि त्याला पण आहे ना शनिवार रविवारी सुट्टी राहते, तो पण आलता आपल्या मिनी कोकण फिरायला. तो तर तिकडे कम्प्युटर काम करतोच करतो, पण त्याला इकडे मी आल्यावर नारळ कसा फोडायचा ते सांगितलं. मग त्यांनी एक मस्तपैकी गोलगरी गरीत नारळ काढला आणि त्याचं वजन सारखं होतं काय ना, आनंदने तर डायरेक्ट खालीच टाकून दिला. आणि नेमकं त्याच दिवशी आमच्या गावाचा बाजार पण होता. मान दादा म्हणलं चल आपण जरा बाजार पण करून येऊ. मला वाटलं भाजीपाला घेतला हा थोडेफार तरी पैसे कमी करत असेल, पण काहीच काही हा I T engineer असल्यामुळे कुठंच पैसे कमी करत नव्हता. तो मनातल्या मनात म्हणत असं माय बायकून मला कधी आजपर्यंत भाजी आणायला पाठवलं नाही, पण तू घेऊन आला. मी एवढा खत्री होतो ना, मी फक्त पैसे द्यायचं काम करायचो, बाकी सगळं निवडायचं वगैरे त्याच्याकडेच काम होतं. जरी भाजीपाला खराब निघाला ना मम्मी त्या बोलल्या तर त्यालाच बोलल्या पाहिजे, आपल्यावर काही आलं नाही पाहिजे भाऊ. जाता जाता इथं आम्हाला शेंगदाणे फुटाणे वाटाणे दिसले, म्हणलं आपल्याला घ्यावा मस्त पैकी, पण कायचं काय याला लगेच याचं पोरगा आठवलं. तो म्हणलं आपल्या बाळाला काहीतरी न्यावं लागेल, म्हणलं घे मग काय आता. तिथंच लगेच वाळूमध्ये भाजलेले पोंगे पण दिसले, मग ते पण घेऊन टाकले. आता मेथीची भाजी तर माझी फेवरेट आहे, ती तीस रुपयाला जोडी निघली. अंदाज आता म्हणतो आता नको घ्यायला, मग म्हणलं नाही रे भाऊ माझी फेवरेट आहे म्हणलं घ्यावाच लागेल. इकडे पुढे आल्यानंतर बाबा म्हणले आपली काकडी ना एकदम भारी आणि एकदम ताजी तवणी. अंदाजा म्हणला दर्पण ताजी तवणी आहे तर खाऊन पाय बरं. मग मी लगेच खाऊन पाहिली. आणि हा असा ताजा भाजीपाला आणि असं हे भारी वातावरण फक्त गावाकडेच बघायला मिळतं बरं का. आता माझी तर मेथीची भाजी फेवरेट आहे, तुमची कोणती भाजी फेवरेट आहे तेवढी कमेंट मध्ये नक्की सांगा. आता व्हिडिओ लाईक करा आणि अकाउंटला फॉलो करून घ्या.
या अनयमुळे पण मम्मी मला एवढी बोलत होती ना, कारण की अनय पण मम्मीला ना कपडे धुऊ लागायला मदत करत होता, काल बाबांना फुलं तोडायला मदत करत होता, त्याच्यामुळे आता मलाच सगळे बोल राहिले. तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका महेश. आपले घरचेच नारळ आहे, त्याच्यामुळे म्हणलं एक नारळ ना आणायला द्यावं, पण त्याच्यात त्याला थोडं रडायला लावलं. मग त्याच्यानंतर तो आला परत नारळ पाणी न्यायला, मग त्याला एक नारळ पाणी दिलं. लय दिवस झाले ते वहिनीच्या हातचं चिकनच नव्हतं खाल्लं. वहिनी म्हणत होत्या मी मस्त ना आता चिकन बनते. अनय म्हणतो पाहतो थांबा मी शिजलंय का. मग म्हणलं अरे थांबा अजून केलंच नाही, ते चिकन अजून मिक्स करायचंच काम चालू होतं. त्याच्यामुळे वहिनीला म्हणलं थांबा आता अंदाज आला ना थोडं बाहेर फिरून आणतो आणि कॅरेट देऊन येतो, तोपर्यंत तुम्ही बनवा. लाव रे ते गाणं.
टनटन वाजल मटन शिजल, टनटन वाजल मटन शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ.
बरं जाऊ दे आता, रस्सा पीस सगळं खाऊन झाले. आता आहे ना पाहुण्यांना थोडं वावरात चालून पण आणलं, त्यांना थोडे लिंब वगैरे दिले. त्यानंतर तर सगळी फॅमिली मस्तपैकी बसली होती आणि त्यातल्या त्यात समूला पण बोलून घेतलं होतं. त्यातल्या त्यात हा नाही पण एवढा खतरनाक निघाला ना, तो समूला म्हणतो आता काही करून खेळायला चलच, खेळायला तर.